पावसाला पोषक हवामान झाल्याने तापमानात घट होतीये. आज 7 मे रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. तसंच उर्वरित राज्यात जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. मंगळवारी म्हणजेच काल 6 मे रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये मालेगाव येथे राज्यातील उच्चांकी 41.8 अंश तापमानाची नोंद झाली. अकोला, सोलापूर आणि परभणी येथे 41 अंशापेक्षा अधिक तापमान नोंदवले गेले. धुळे, जेऊर, धाराशिव, ब्रह्मपुरी, चंद्रपूर, यवतमाळ येथे 40 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. ढगाळ आकाश आणि पावसाळी हवामानामुळे तापमानात घट होतीये. आज 7 मे रोजी जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड येथे जोरदार वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, कोल्हापूर, सांगली, नंदुरबार, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय.